नमस्कार. Hanuman Chalisa and its Marathi अर्थ या आपल्या व्हिडिओ सिरीजमध्ये मी पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपल्या व्हिडिओ सिरीजमधला चौथा भाग आपण करणार आहोत. अर्थात आपण आत्तापर्यंतच्या तीन भागांमध्ये हनुमान चालीसा, त्याची रचना संत तुलसीदास यांनी कशी केली आहे ते, पहिला दोहा आणि पहिल्या सोळा चौपाया या आणि त्यांचा मराठीतील अर्थ हे समजून घेतलेले आहे. आजच्या भागात आपण चौपाई सतरा ते चौपाई चोवीस या आठ चौपाया आणि त्याचा मराठीतील सोपा अर्थ समजून घेणार आहोत. तर सुरुवात करूया. बोलो जय श्रीराम. तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. अर्थात की हनुमाना, तुझे जे उपदेश होते ते विभीषणाने मानले आणि त्यामुळे तो लंकेचा राजा बनला रावणाच्या वधानंतर. हे तर पूर्ण जगाला माहितीच आहे. जुग सहस्त्र जो जन पर भानु, लीलियो ताहि मधुर फल जानू. आपण ही गोष्ट ऐकलेली आहे की लहानपणी हनुमानाने सूर्याला, सूर्यदेवाला एक मधुर फळ समजून त्याच्याकडे झेप घेऊन त्याला गिळायचा प्रयत्न केलेला होता. तर आपण हे देखील जाणतो की सूर्य हा प्रचंड दूर आहे पृथ्वीपासून. तर इथे संत तुलसीदासांनी म्हणलेले आहे की अनेक युग दूर असा असलेला जो सूर्य आहे त्याला एका झेपेत जाऊन तू आपल्या मुखामध्ये घेऊन घ्यायचा प्रयत्न केलेला होता, एक मधुर फळ त्याला समजून. प्रभू मुद्रिका मेली मुख माही, जलदी लांगी गए अचरज नाही. जेव्हा श्रीरामाचा संदेश घेऊन सीतामातेला भेटायला जायचे होते तेव्हा त्यांची ओळख पटण्यासाठी म्हणून त्यांची जी अंगठी होती ती त्यांनी हनुमानाला दिलेली होती. तर हनुमानाने ती अंगठी, प्रभू श्रीरामाची अंगठी आपल्या मुखात धरून झेप घेतलेली होती आणि समुद्र पार करून लंकेला ते गेलेले होते सीतामातेला भेटण्यासाठी. आणि ह्याच्यात आश्चर्य वाटण्यासारखे काहीच नाही आहे, कारण श्री हनुमानांचा पराक्रम हा सगळ्यांना माहितीच आहे, असं संत तुलसीदास म्हणतात. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे ते ते. जगात कितीही अवघड काम असू दे, कितीही काहीही एक अशी गोष्ट असू दे जी असाध्य वाटत असेल, पण जर हनुमाना तुझी कृपादृष्टी असेल तर ते कार्य अगदी सोपे होऊन जाते आणि कुठलीही गोष्ट जगातली ही असाध्य राहू शकत नाही. राम दुवारे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे.
श्रीरामाच्या द्वारातला तू रखवालदार आहेस, पहारेदार आहेस, कोणालाही तू आत जाऊ देत नाहीस असे म्हणलेले आहे संत तुलसीदासांनी. ह्याचाच असा देखील अर्थ होतो की रामापर्यंत तुम्हाला जर पोचायचं असेल, तुमची भक्ती जर रामापर्यंत पोचू द्यायची असेल तर त्यासाठी पहिले तुम्हाला हनुमानाची भक्ती करावी लागेल. जर हनुमानाने तुमच्यावर प्रसन्नता दाखवली तरच तुम्ही रामापर्यंत पोचू शकाल, असं संती तुल-, संत तुलसीदास इथे म्हणत आहेत. सब सुख लहे तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना. सगळी सुख जी जगातली आहेत ती मिळवून द्यायचं जे सामर्थ्य आहे ते तुझ्यातच आहे हनुमाना. सगळी सुख तुझ्या पायाशीच आहेत. तुझ्यासाठी जरी रामभक्ती हे एकमेव सुख असले तरी तुझ्या भक्तीने सगळी सुख कोणालाही मिळू शकतात, असं संत तुलसीदास म्हणतात. आणि तू ज्याचा रक्षक आहेस त्याला कशालाच भ्यायची गरज नाहीये, हे देखील पुढे त्यांनी म्हणलेलं आहे. आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाकते कापे. तुझा जो वेग आहे, तुझे जे तेज आहे त्याच्यावर फक्त तूच प्रभुत्व मिळवलेलं आहेस, तूच त्याला वाढवू शकतोस किंवा कमी करू शकतोस, बाकी कोणीच काही करू शकत नाही. आणि तू एकदा हुंकार भरलीस की तिन्ही लोक अर्थात पाताल लोक, भूलोक आणि स्वर्गलोक हे सर्वजण थरथर कापतात, सर्वजण घाबरतात, कारण त्यांना तुझी शक्ती आणि तुझा पराक्रम ठाऊक आहे. भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. हे महावीरा हनुमाना, तुझे नाव आले की भूत पिशाच कोणीही खराब शक्त्या असोत त्या इतक्या घाबरतात की त्या जवळ देखील येऊ शकत नाहीत. अर्थात ज्या व्यक्तीवरती तू त्यांच्या भक्तीवरती प्रसन्न होऊन तू त्यांना आशीर्वाद दिला असशील त्यांना जगात कशालाच घाबरायची गरज नाहीये. तर आज आपण चौपाई सतरा ते चौपाई चोवीस यांचा मराठीतील अर्थ समजून घेतलेला आहे. आता पुढच्या दोन भागांमध्ये आपण राहिलेल्या सोळा चौपाया आणि शेवटचा दोहा कव्हर करणार आहोत. म्हणजे पूर्ण हनुमान चालीसा, दोन दोहे आणि चाळीस चौपाया ह्या पूर्णपणे आपण मराठीमध्ये समजून घेतलेल्या असतील. तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. बोलो बजरंग बली की जय.
जय जय.